मित्रांनो, सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्रो, आज वीस जानेवारी, आजपासून जे आहे या ठिकाणी पवित्र_पोर्टल हे कार्यान्वित होणार आहे. तर ही एक गुड न्यूज अशी आहे. तर बघा, यानुसार जे आहे आज पवित्र_पोर्टल कार्यान्वित होईल आणि यानुसार ही पुढची प्रक्रिया जी आहे शिक्षक भरतीची सुरू होणार आहे. बघा, या संदर्भात काय तर आपल्याला एक परिपत्रक या ठिकाणी दिसून येते की जे आहे माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांनी काढलेलं. तर पहा, याच्यामध्ये सांगितलं आहे की पवित्र_पोर्टलबाबत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीसाठी. बघा, यांनी काय दिलं की उपयुक्त विषयास अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आणि दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय जो आहे दहा अकरा दोन हजार बावीसनुसार पुढील कार्यवाही करायची आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात देण्याची सुविधा ही वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. म्हणजे या ठिकाणी आजपासून या जाहिराती मिळण्यास सुरुवात होणार आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रो, आज या ठिकाणी बऱ्याचशा जाहिराती ज्या आहेत त्या आपल्याला पोर्टलवरती दिसायला मिळतील आणि ज्या ज्या विद्यार्थी मित्रांचं पोर्टलद्वारे सिलेक्शन होणार आहे किंवा ज्या ज्यांचा कट ऑफ जो आहे त्यांच्या स्कोरच्या जवळपास आहे तर त्यांचं नक्कीच या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. विद्यार्थी मित्रो, त्या अनुषंगाने वारंवार आपल्याला या ठिकाणी पोर्टलवरती आता चेक करत राहावं लागेल आणि त्या संबंधित अपडेटसाठी तुम्हाला करायचं काय आहे तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्या काही अपडेट असतील तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत जातील. ओके, चला, धन्यवाद.